नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आई विडी कामगार, वडील लाईटमन, दुसरीकडे मुलगी नंदिनी ही पहाटे लवकर उठून पोलीस भरतीची सराव करते. सराव करताना तिला जागतिक नोंद करण्याची संधी मिळाली आणि तिने सलग 13 तास 33 मिनिटे, तेही 65 किलोमीटर नॉनस्टॉप चालवून एक विक्रमच केला. USA येथील World Wide Book of Record या संस्थेने नंदिनी मिठ्ठा हिच्या या विक्रमाची नोंद जागतिक पातळीवर करून गोल्ड मेडल आणि प्रमाणपत्र पाठवले. तिच्या या यशाचे सोलापूरकर कौतुक करत आहेत. भारतीय सैन्य दलात आर्मीत तिला भरती व्हायचे, त्या दृष्टीने तिचे प्रयत्न सुरू आहेत. 25 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता तिच्या या विक्रम करण्याच्या स्पर्धेला सुरुवात झाली. 26 जानेवारी मध्यरात्री 12 वाजून 10 मिनिटांनी तिची स्पर्धा संपली. एकूण 13 तास 33 मिनिटे नंदिनी चालली. यावेळी तिच्यासोबत World Wide Book of Record या संस्थेचे दिल्ली येथील कार्यालयाचे प्रतिनिधी, एक सरकारी अधिकारी तसेच तिची बहीण श्रुती मिठ्ठा, मित्र रवी दिड्डी तसेच शुभम बोलाबत्तीन आदी उपस्थित होते. नंदिनी सांगते की या स्पर्धेची नोंदणी ऑनलाईन केली. एका ॲपवर सर्व माहिती भरल्यानंतर संस्थेकडून स्पर्धेची तारीख देण्यात आली. त्यानुसार 1 जानेवारीपासून कडक सराव सुरू केला. त्यासाठी प्रशिक्षक अंकित गर्ग यांचे यासाठी मार्गदर्शन मिळाले. आई लता मिठ्ठा या मागील 16 वर्षापासून बत्तीन बिडी कारखान्यात विडी काम करतात. वडील अंबादास मिठ्ठा हे गेल्या अनेक वर्षापासून लाईटमनचे काम करतात. तिला या कामी पद्मशाली सखी संगमचे गौरीशंकर कोंडा यांनी मदत केली. पद्मशाली सखी संगमचे अध्यक्षा मेघा इट्टम, माजी अध्यक्षा व सल्लागार ममता मुदगुंडी, समन्वयिका कला चन्नापट्टण, पद्मशाली सखी संगमचे कार्यवाही सदस्या पल्लवी संगा, पद्मा मेडपल्ली, वनिता सुरम, गीता भूदत्त, सौ मलपेद्दी, बुर्ला कॉलेजचे शिक्षिका आदींनी तिचा सत्कार केला.
ते तर तिथले कोच बघितलं, काय झालं असं का? म्हणलं सर असं असं माझं प्रत्येक वेळेस एका मार्काने मी बाहेर पडतो, मी दिशा बदलाव का भरती सोडून देऊ का असा विचार होता.
हं.
मग ते आमचे कोच म्हणतात की त्यांचं नाव आहे अंकित गर्ग, त्यांनी पण असं रेकॉर्ड केले होतं.
हं. हं.
मग त्यांनी म्हणले तर असं कचण्यापेक्षा अजून काहीतरी वेगळं कर.
हं.
मग त्यांनी असं सांगितलं की काहीतरी रेकॉर्ड कर जेणेकरून तुला भरती नाही तर इथं कुठून तर मार्क भेटेल. ते एक एक मार्काने बाहेर पडण्यापेक्षा हेच 2 मार्क तुला कुठं तर फायदा होईल.
हं.
या उद्देशाने त्यांनी म्हणले तर असं रेकॉर्ड आहे 65 किलोमीटर 14 तासात चालायचं, तर तू करू शकते का?
हं.
म्हणलं सर करू शकते. मग त्यांनी माझं 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत प्रॅक्टिस घेतलं.
हं.
डेली सकाळी 5 किलोमीटर, संध्याकाळी 5 किलोमीटर, कुठेही न थांबता किती तासात किती चालू शकतो हे सराव त्यांनी बघितलं.
हं. हं.
मग त्याने 16 जानेवारीला रजिस्ट्रेशन केले. वर्ल्ड वाईड बुकचे रजिस्ट्रेशन असतं, तिथं डेट फिक्स करावंच लागतं आधी. 25 जानेवारी ते 26 जानेवारी मला डेट फिक्स केले. 18 जानेवारी शनिवारी होता, 25 जानेवारी पण शनिवारी होता. 18 जानेवारी संध्याकाळी मी ऑफिसवरनं येताना माझा ॲक्सिडेंट झाला. उजव्या पायाला माझं गुडघा हे झाला, म्हणजे पूर्ण जखम झाली. माझं असं कॅपॅसिटी नव्हतं की मला उठता पण आलं नाही ना बसता पण आलं नाही. पण आपल्याला एकदा नोंदवलं की बाहेर पडायचं नाही, एक इच्छा होती. घरचे पण म्हणलेत नाही जखम आहे, करू शकते का बघ, विचार कर. वडील म्हणतात जाऊ नये, जे होईल ते होईल, झालं रेकॉर्ड नाही तर प्रयत्न करायचा. मग तसंच मी शनिवारी 25 जानेवारी सकाळी 10 वाजून 14 मिनिटाला निघाले चालण्यासाठी. रूपाभवानीचं आपलं तुळजाभवानीचं बोर्ड आहे ना, तिथून ब्रिजच्या खालून चालणं प्रवास चालू केले. चालता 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 दुपारी जे झालंय मग माझे पाय टणक मारले. मनात इच्छा होता की चला आता बस, म्हणजे पुढचं आपलं भरती जायचं आहे, ते रेकॉर्ड करायचं थांबूचा. पण नाही, मम्मीने म्हणलं घरातून निघाली तर काय तर नाव करून ये. एकदा गेलं तर लोक नाव ठेवतात, भरती पण नाही आणि याचा करायला गेली याचा पण काही नाही. मग त्या उद्देशाने पुन्हा चालायचा प्रयत्न केला. पूर्ण दिवसामध्ये कुठेही न थांबता फक्त एक केळी, एक डेअरी मिल्क 10वाला, 2 सफरचंद आणि एक काय नारळाचं पाणी, एवढंच चालत लिक्विड होतं, म्हणजे जेवण काहीच नाही, हेच होतं. मग त्यानंतर मग सोबत तर कोच होते आमचे, माझी बहीण पण होती, लहान बहीण श्रुती मिट्टा. त्यानंतर मग माझे मित्रपरिवार दोघंजण होते, त्यांनी सहकार्य केले. एवढं झालं. संध्याकाळी अजून किती 5 ते 6 किलोमीटरच होतं माझ्या टार्गेट कंप्लीट होण्यासाठी. माझा बॉडी पूर्ण साथ दिलं नाही, कारण दिवसभर चालून संध्याकाळी ब्लड सर्क्युलेशन हाय होऊन अंग माझं आखडून गेलं. एकदा बसलं की उठायचं कॅपॅसिटी नाही आहे, तसं झालं. तरी असंच तुटक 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 चालत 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 ते पूर्ण ध्येय घातलं.